मी आहे भारताचा आत्मा. या भूमीचा पराक्रमी, गौरवशाली इतिहास आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा आजच्या वर्तमानाला जोडणारा मी दुवा आहे. मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणापासून सुरू झालेला आपला स्वातंत्र्य संग्राम पुढे तब्बल 1200 वर्षे सुरू राहिला. या अग्निपरीक्षेतून आपण तावून सुलाखून 1947 साली निर्णायकरित्या बाहेर पडलो. मी आहे संविधान, भारताचा आत्मा.
Let us leave aside slogans. Let us leave aside words which frighten people. Let us even make concession to the prejudices of our opponents. Bring them in so that they may willingly join with us on marching upon that road. If we walk long enough, must necessarily lead us to unity.
जगात भारताला आज बहुमान आहे, कारण भीमबाचे, कारण भीमबाचे ते संविधान आहे, कारण भीमबाचे ते संविधान आहे.
माझ्या या आधुनिक रूपात भारताची भौगोलिक, सांस्कृतिक बहुविधता गुंफण्यात आली. आपली संस्कृती प्राचीन आणि वैभवशाली आहे आणि आधुनिकतेची कास धरून भविष्याचा वेध घेण्याची आपली जिद्द आहे. भूतकाळ आणि भविष्य यांना वर्तमानात जोडणारा सेतू मी बनलो आहे. भारतभूमीच्या कानाकोपऱ्यातील अनेकविध भाषा, पेहराव, खानपानाच्या सवयी, जीवनशैली यांना मी सामावून घेतले आहे. सगळ्यांनाच सारखेच मानाचे स्थानही मी दिले आहे. आपल्या वैभवशाली भूतकाळातून विकसित झालेली स्वातंत्र्य, समता, बंधुता, सर्व प्राणीमात्रांचा सन्मान ही मूल्ये माझा अविभाज्य भाग आहेत. नागरिकांचे सर्व प्रकारचे हक्क आणि त्याच बरोबरीने त्यांच्या कर्तव्यांचंही मार्गदर्शन माझ्यात तुम्हाला आढळून येईल. माझे हे आधुनिक स्वरूप म्हणजे कुठून तरी दुसरीकडून केलेली विचारांची उधार उसनवारी नाही, तर या भूमीतूनच उगम पावलेल्या आणि आजही सर्व जगाला मार्गदर्शक ठरू शकतील अशा वैश्विक विचारांचे प्रतिबिंब आहे. स्वाभाविकच या देशाची सनातन आणि नित्यनूतन संस्कृती, परंपरा यांच्याशी माझे घट्ट नाते आहे.
आपल्या देशात वैदिक काळात नागरिकांच्या सभा समित्यांद्वारे शासन चालविले जात असे. वैशाली, लिच्छवी, कोल्य, शाक्य आदी जगप्रसिद्ध गणराज्यांचा कारभार लोकशाही तत्वांनुसारच चालविला जात असे. रामराज्यात अगदी शेवटच्या व्यक्तीलाही आपले मत मांडण्याचा, न्याय मिळविण्याचा अधिकार होता हे आपल्याला आढळते. चाणक्यांनी अर्थशास्त्र या जगप्रसिद्ध ग्रंथात राज्यकारभाराच्या सर्वच अंगांचे सविस्तर वर्णन केले आहे. मित्रदेश आणि शत्रुदेश यांच्याशी संबंध कसे ठेवावेत इथपासून राजाचे अधिकार आणि मर्यादा, प्रजेचे अधिकार, नागरिकांची कर्तव्ये इथपर्यंत त्यांनी विश्लेषण केले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिलेल्या आज्ञापत्रांमध्ये रयतेकडून शेतसारा न्याय्य पद्धतीने कसा गोळा करावा, युद्ध मोहिमेवर निघालेल्या सैन्याच्या खर्चाचा भार जनतेवर पडता कामा नये, अशा अत्यंत मार्मिक आणि महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. अशाच साऱ्या घटना आणि प्रसंगातून माझे आजचे आधुनिक रूप साकार झाले आहे. हीच माझ्या निर्मितीमागची मूळ प्रेरणा आणि आपली अस्सल भारतीय विचारधारा सुद्धा आहे.
महात्मा गांधी नेहमी म्हणायचे की आपल्याला रामराज्य आणायचं आहे. रामराज्य आणायचं याचा अर्थ काय आहे? रामराज्य आणायचा अर्थ असा आहे, समाजातला शेवटचा जो व्यक्ती आहे त्या शेवटच्या व्यक्तीचंही राजा जेव्हा ऐकतो, राजा जेव्हा भेदभाव करत नाही, त्याला रामराज्य म्हणतात. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला समानतेने जगवतो त्याला रामराज्य म्हणतात. समाजातल्या छोट्या छोट्या लोकांना एकत्रित करून त्यांच्यातला पौरुष जागृत करून जेव्हा त्यांना शक्ती राजा देतो त्याला रामराज्य म्हणतात.
माझे आधुनिक रूप आपल्या परंपरांशी नाते जोडणारेच आहे. रवींद्रनाथ टागोरांच्या शांतिनिकेतनमधील प्रख्यात चित्रकार नंदलाल बोस यांच्या समर्थ कुंचल्यातून साकार झालेली चित्रे माझ्या आधुनिक रूपाच्या सजावटीत आपल्याला आढळतील. अत्यंत वैभवशाली सिंधू संस्कृती, वैदिक काळ, रामायण, महाभारत, भगवान गौतम बुद्धांचा काळ यांचे दर्शन त्यांनी माझ्या पानापानांवर घडवले आहे. थोडक्यात भारताच्या प्रदीर्घ आणि समृद्ध भूतकाळाचेच दर्शन या चित्रांतून घडते. काळ आणि परिस्थितीनुसार समाजाच्या, देशाच्या गरजा, इच्छा, आकांक्षा बदलत असतात. अर्थातच संविधानात त्यांचे प्रतिबिंब उमटणे आवश्यकच असते. हे लक्षात घेऊनच वेळोवेळी माझ्या रचनेत सुधारणा केल्या गेल्या, घटना दुरुस्त्या केल्या गेल्या. उदाहरणादाखल सांगायचे तर 73व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून अगदी गाव पातळीची लोकशाही अधिक बळकट झाली.
अगदी अलीकडेच कलम 370 हटविले गेल्याने देशाची एकात्मता अधिक मजबूत झाली. महिलांना राजकीय आरक्षण देणारी 106वी घटना दुरुस्ती हे तिचे नारी शक्ती वंदन हे नाव सार्थ करणारे आहे. महिलांना समान संधी देण्याचा मोठा प्रयत्न यातून केला गेला आहे. देशात सर्व नागरिकांना समान न्याय आणि समान अधिकार असावेत ही माझ्या शिल्पकारांची इच्छा होती. समान नागरी कायद्याच्या रूपाने त्यांची इच्छा लवकरच फलद्रूप होईल अशी अपेक्षा आहे.
बाबा साहब ने कहा था, धार्मिक आधार पर बने पर्सनल लॉ को खत्म करने की बाबा साहब ने जोरदार वकालत की थी। समान नागरिक संहिता को राष्ट्र की एकता और आधुनिकता के लिए अनिवार्य बताया था।
पण माझी ही 75 वर्षांची वाटचाल सोपी नव्हती. या प्रवासात माझ्यासमोर अनेक मोठी संकटे सुद्धा उभी ठाकली. संविधानात वर्णन केलेले आदर्श कधीकधी क्षुल्लक राजकीय स्वार्थासाठी पायदळी तुडविण्याचे प्रयत्न झाले. याचे ठळक उदाहरण म्हणजे 1975 साली भारतावर लादली गेलेली कुप्रसिद्ध आणीबाणी. माझ्यात वर्णन केलेली मूल्य, नागरिकांचे मूलभूत हक्क आणीबाणीत पूर्णपणे हिरावून घेण्यात आले होते. माझ्यावर झालेला हा मोठाच आघात होता. लोकांनी बहुमताने निवडून दिलेली राज्या-राज्यांमधील सरकारे संविधानातील कलम 356चा गैरवापर करून बरखास्त करण्याचे प्रयत्न अनेकदा झाले. पण या प्रत्येक प्रसंगातून देशातील सर्वसामान्य नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवला. या दृढ विश्वासामुळेच या साऱ्या संकटातून आपण मार्ग काढू शकलो.
आपण जी लोकशाहीची हत्या म्हणतो हे त्या कालखंडामध्ये झालं. सर्वोच्च न्यायालयाची जी सुप्रीमसी होती ती सुप्रीमसी काढून टाकली, जागाच्या जागा बळकावण्यात आल्या, मोठ्या प्रमाणात घरांची तोडफोड करण्यात आली. आणि म्हणूनच याचा विरोध करण्याकरता ज्यावेळी सगळे विरोधी पक्ष एकत्रितपणे उतरले, आणीबाणी लावण्यात आली, लोकांना जेलमध्ये टाकण्यात आलं, अनेक लोकांची घरदारं उद्ध्वस्त झाली. घरचा कर्ता पुरुष हा 20-20 महिने, 19 महिने, 18 महिने जेलमध्ये. आपण जेलमध्ये का गेलो, आपल्याला का जावं लागलं, अशा प्रकारचा विचारही या लोकांच्या मनात आला नाही. कारण सगळ्यांना हे माहिती होतं की देशाची लोकशाही वाचवायची आहे.
देशासमोरील राजकीय संकटे असोत, नागरिकांवरील आर्थिक, सामाजिक अन्याय असोत किंवा नैसर्गिक आपत्ती असोत, संविधानातील मार्गदर्शक तत्त्वेच यातून योग्य दिशा दाखवतात. मी म्हणजे केवळ नियमांचे पुस्तक आहे अशी माझ्या शिल्पकारांची कधीच कल्पना नव्हती. निराशेच्या अंधकारातून आशेचा मार्ग दाखवणारा दीप असेच माझे स्वरूप त्यांना अभिप्रेत होते. संकट कितीही मोठे किंवा अक्राळ विक्राळ असले तरी माझ्यावरील विश्वासातूनच यातून मार्ग निघू शकतो अशी त्यांची ठाम धारणा होती. माझ्या रूपाने प्रगट झालेली आधुनिक भारताची संकल्पना जगभरातील नव्याने स्वतंत्र झालेल्या अनेक देशांसाठी एक प्रेरणास्रोत ठरते आहे. माझ्या माध्यमातून नागरिकांचे हक्क आणि त्यांची कर्तव्ये यांच्यात राखला गेलेला समतोल, आपल्या देशातील बहुविधतेचा सन्मान, केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था अशी त्रिस्तरीय राज्यरचना इत्यादी माझ्या वैशिष्ट्यांचे जगाला आश्चर्यही वाटते आणि स्वागतही होत आहे. त्यामुळेच माझ्यावरील दृढ विश्वास ही देशभक्तीची खरी ओळख मानायला हवी. मी म्हणजे देशाचा कारभार संचालित करणारा एक निव्वळ दस्तावेज नाही. आपल्या देशाची हजारो वर्षांची वैभवशाली परंपरा आणि आधुनिकतेची कास धरून उज्ज्वल भविष्याचा वेध घेण्याची जिद्द यांना सांधणारा मी एक सेतू आहे. काळ आणि परिस्थितीनुसार माझ्यात सुधारणा अवश्य व्हायला हव्यात. भारताच्या प्रगतीसाठी ते आवश्यकच आहे. परंतु माझ्या गाभ्यात कोणताही बदल होता कामा नये. माझ्या या आधुनिक रूपाच्या 75च्या निमित्ताने आपण सगळ्यांनीच हे ध्यानात ठेवायला हवे की हे संविधान आपणच निर्माण केले आहे आणि आपणच आपल्याला प्रदानही केले आहे. त्यामुळे माझा सन्मान राखणे हे आपल्या सगळ्यांचेच कर्तव्य आहे.